नमस्कार मंडळी, तर आम्ही आलोय आज मंदिरात. आमच्या घरात लग्न आहे, सो आमचा आज आहे देवदेवचा. नवरीबाई आहे, ती तिची चुलत बहीण आहे. इथे आधी त्याच्या बाबांसोबत उभा आहे. सो मी आता तुम्हाला दाखवते मंदिराचा परिसर कसा आहे. चला गाईज, तर हा आहे असा मंदिराचा परिसर. इकडं आहेत उभे सगळे. तर गाईज, आज आहे उटी उपारचा कार्यक्रम. तर मी तुम्हाला दाखवते आता आतमध्ये देवांना आता स्नान घालणार आहेत. सो तुम्ही बघा, पुढे कंटिन्यू करा. तर आता आम्ही सगळे उभे आहोत तिथे. आतमध्ये चालू आहे स्नान घालण्याची तयारी.
चंदन गंधगी देवा, आनंद गंधा श्रीपती, दईच्या सागरा स्वामिया, श्री योगेश्वरा नमो नमो, श्री योगेश्वरा नमो नमो. सगळे देवाला.
मंदिराच्या परिसरातच फुलाची झाडं होते, तर ते खूप छान वाटत ते. सो मी तोडले आणि आतमध्ये देवाला घेऊन गेले.
तुला स्नान घाली तुम्ही चक्रधर राया, चक्रधर राया देवा, मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, तुम्हा स्नान घाली मी चक्रधर राया. आरंभी तुला मी गंधे लावूनिया, प्रार्थना करीतो नम्र होऊनिया.
एका हाताने चोळ.
वराया मालनीच्या तनया, तुम्हा स्नान घाली ती मी चक्रधर राया. रे कुणी तेळा मन मोगऱ्या
वा वास येतो अत्तरचा बरा आहे ना ग?
हा, येतोय वास. अंतःकरण करावे
मी एकदमच मोठी बाटली आणलेली आहे चारून मग त्याच्या.
करावे
चक्रधरा तुमाय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू.
ईश्वरा तुझा अर्पितो, नागदेवी विडा वाहिला, फडकुलीसी प्रभू घेतला, सवेसी जन्म दिदला, प्रभू रायाशी सृष्टी माझी निर्फळ गेली, वाट प्रभू तू सदा देखिली. मतित्रयाने हात खाली मीच गेला पै. पत्रां पुष्पा फलं तोय यो मे भक्ता प्रयजति. श्री गोविंद प्रभू
तर इथे सगळे आता दर्शन घेत आहेत.
श्री गोविंद प्रभू महाराज की.
इथे मावशी आणि बहीण दाखवत आहे नैवेद्याचा उपर. तर आमच्या मम्मीकडे अशी दंडवत घालण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे आहे का अशी पद्धत? तर आम्ही चाललोय आता दुसरीकडे, दुसऱ्या मंदिरात. तुम्हाला ते पण मी दाखवतेच. तर गाईज फायनली आम्ही पोहोचलोय आता लोकेशनला. सो मी दाखवते तुम्हाला पुढचं पण मंदिर वगैरे कसं आहे, मंदिराचा परिसर कसा आहे. खूप म्हणजे खूप सुंदर वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही पण एकदा नक्की येऊन जा, खूप सुंदर लोकेशन आहे. बघा गाईज, इथे आजी कसा मस्ती घालत आहेत. मंदिरामधला तो ढोल वाजवत बसला आहे. बघा तो कसा ढोल वाजवतोय. तर गाईज आम्ही चाललो आहोत आता आमच्या घरी. सो असा होता आजचा ब्लॉग. Bye bye. Blog आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.